गुड इव्हनिंग फ्रेंड्स आणि सर्व पालक, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलवर इंग्रजी शिकण्यासाठी जे सर्वजण आवर्जून उपस्थित असतात, अशा सर्वांना माझा मानाचा मुजरा व नमस्कार. आज पुन्हा Shrirang Chavhan या माझ्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांसाठी एक अतिशय उत्कृष्ट, सुंदर आणि समजेल असा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या या 21व्या शतकामध्ये प्रत्येक पालकाला वाटतं की माझ्या मुलाला किंवा मुलीला सोप्या सोप्या स्पेलिंग तयार करता यायला पाहिजेत. मग आता इंग्रजीच्या दृष्टीने जर एक विचार केला तर इंग्रजी बाराखडीनुसार विद्यार्थ्यांना विशेष नामांची स्पेलिंग बनवणं सोपं असतं. मग ते विशेष नामांची स्पेलिंग बनवणं कसं सोपं असतं ते मी माझ्या एक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला आहे. किंवा विशेष नामांची स्पेलिंग तयार करण्यासाठी बाराखडी पाठ असायला पाहिजे, स्पेलिंग कशी तयार करतात या विषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. पण आजचा आपला विषय असा आहे, जर तुम्हाला इयत्ता पहिली तर पाचवी, मग तुमचा मुलगा मुलगी जिल्हा परिषद शाळेत असेल, सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत असेल, स्टेट बोर्ड शाळेच्या शाळेत असेल किंवा CBSE स्कूलमध्ये असेल किंवा ICSE मध्ये असेल, IB बोर्डमध्ये असेल किंवा आपल्या देशामध्ये शिक्षणाच्या माध्यमांच्या संबंधित ज्या ज्या बोर्डाच्या माध्यमातून आपला मुलगा किंवा मुलगी इयत्ता पहिली तर पाचवी पर्यंतचं शिक्षण घेत असेल तर अशा विद्यार्थ्यांना आपण स्पेलिंग तयार करणं कसं शिकवलं पाहिजे त्या संदर्भात आज मी अतिशय सुंदर असा व्हिडिओ तयार करीत आहे. लक्षात घ्या, आता विशेष नामांची स्पेलिंग बनवणं सोपं आहे हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. पण आजचा व्हिडिओ जर आपल्याला स्वरांच्या मदतीने स्पेलिंग तयार करणं आपल्या मुलाला किंवा मुलीला शिकवायचं असेल तर त्यासाठी कसं शिकवावं, एक पालक म्हणून, एक शिक्षक म्हणून सगळ्यांनी लक्ष द्या. आता आपल्याला माहिती आहे इंग्रजीमध्ये 5 स्वर आहेत. त्या 5 स्वरांपैकी पहिला स्वर आहे ए.
दुसरा स्वर आहे ई, तिसरा स्वर आहे आय, चौथा स्वर आहे ओ आणि पाचवा स्वर आहे यू. लक्षात आलं का? तर आता ए, ई, I, O आणि यू हे पाच स्वर आहेत. मग या स्वरांचे वेगवेगळे उच्चार होतात. माझ्या शब्दांकडे लक्ष घ्या बरं का. या सर्व स्वरांचे म्हणजे पाचही स्वरांचे उच्चार हे वेगवेगळे होतात, पण त्या एका स्वराचे, दुसऱ्या स्वराचे, तिसऱ्या स्वराचे, चौथ्या स्वराचे आणि पाचव्या स्वराचे जे वेगवेगळे उच्चार होतात त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेले आहेत. English reading episode 1, English reading episode 2, English reading episode 3 असे 5 ते 7 व्हिडिओ मी तयार केलेले आहेत. पण आपले मुलं जर इयत्ता पहिली तर पाचवी या वर्गात शिकत असतील तर त्यांना या ए, ई, I, O, U हे जे काही 5 स्वर आहेत यांचे प्राथमिक उच्चार त्यांना शिकवा. प्राथमिक, प्राथमिक म्हणजे सिंगल सिंगल उच्चार. म्हणजे हा जो ए आहे बघा, ए याचा उच्चार होतो ॲ, म्हणजे याचा मूळ उच्चार होतो ॲ बस. या एचा आ पण उच्चार होतो, अ पण होतो, ए पण होतो, ते नका शिकवू, लक्षात घ्या. त्यासाठी माझे व्हिडिओ उपलब्ध आहेत युट्यूबवर. पण जर आपले मुलं, मी पुन्हा सांगतोय, इयत्ता पहिली तर पाचवीच्या वर्गात असतील तर त्यांना एचा उच्चार ॲ होतो एवढं शिकवा फक्त, बस इतकं शिकवा बस. त्याच्यानंतर त्यांना सांगा हा जो ई आहे या ईचा उच्चार ए होतो, ए एडक्याचा, लक्षात घ्या, राईट, ए एडक्याचा उच्चार होतो. त्याच्यानंतर हा जो आय आहे, आय याचा उच्चार होतो ई, असं सांगा त्यांना. हा जो ओ आहे याचा मूळ उच्चार होतो अ, काय होतो? अ किंवा ओ, लक्षात घ्या बरं का. आणि हा जो यू आहे याचा मूळ उच्चार होतो अ. म्हणजे आपले मुलं जर इयत्ता पहिली तर पाचवीच्या वर्गात असतील, भले ते कोणत्याही माध्यमात शिकू द्या, काही अडचण नाही, तर त्यांना सांगा एचा उच्चार ॲ होतो, ईचा उच्चार ए होतो, आयचा उच्चार ई होतो, ओचा उच्चार अ किंवा ओ होतो आणि यूचा उच्चार अ होतो, असं त्यांना सांगा. तुम्ही जर अशा पद्धतीने आपल्या मुला मुलींना शिकवलं तर ते कोणत्याही प्रकारची स्पेलिंग बनवू शकतात, लक्षात घ्या. मग आता समजा तुम्हाला जर तुमच्या विद्यार्थ्याला, पाल्याला, मुलीला शिकवायचं असेल की बॅट, बॅट कसं लिहितात, मग आता बॅट पहिली तर पाचवीच्या मुलांना येत नाही त्याची स्पेलिंग असं गृहीत धरा. मग बॅट ही स्पेलिंग शिकवायची आहे, तर अगोदर त्याला सांगा की मुलांनो, विद्यार्थ्यांनो, आपल्याला बॅटची स्पेलिंग लिहायची आहे. मग बॅटची स्पेलिंग लिहिण्यासाठी ब साठी काय लिहितात रे? मग तुमचे मुलं विद्यार्थी सांगतील बी, राईट? मग हा झाला ब. त्यांना काय सांगायचं? हा झाला ब. मग याला ब का म्हणावं हे शिकवलंय मी, त्या संबंधित व्हिडिओ आपण बघावा. ब. मग मुलांना आपल्याला बॅ लिहायचे आहे. मग ऍ साठी काय लिहितात रे? या ऍ साठी काय लिहितात? मग तुमच्या विद्यार्थी सांगेल ए, हा झाला बॅ. मग ट साठी काय लिहितात रे? T, bat. बघा, ब साठी ब, ऍ साठी अ आणि टी सॉरी ट साठी ट, बॅट. पुन्हा त्यांना सांगा, बाळांनो आपल्याला मॅट स्पेलिंग लिहायची आहे. मग म साठी काय? मग मुलं म्हणतील एम. मग ऍ साठी काय रे? मग ते म्हणतील ए, हा झाला मॅ. आणि ट साठी काय रे बाळांनो? T, mat. Right? तुमचे विद्यार्थी तुम्हाला रिस्पॉन्ड देतील, लक्षात घ्या. फक्त शिकवण्याची मेथड त्यांच्या बुद्धीनुसार आपली असली पाहिजे. त्यांच्या इंटलेक्च्युअल कोशंट जो आहे, बुद्धिमत्ता, त्याच्यानुसार आपलं एक्सप्लेनेशन स्किल पाहिजे. आपलं त्यांना अंडरस्टँडिंग आपल्याला कसं करून द्यावं त्या संबंधित स्किल असलं पाहिजे. कसे विद्यार्थी स्पेलिंग बनवत नाही बरं का. नंतर त्यांना सांगा, मुलांनो आपल्याला कॅप स्पेलिंग घ्यायची, कॅप. मग क साठी काय? मग ते म्हणतील सी, राईट? मग ऍ साठी काय? ए, हा झाला कॅ. प साठी काय रे? मग ते म्हणतील पी, झाला हा कॅप, राईट? त्यांना सांगा, मुलांना आपला गॅप स्पेलिंग लिहायची, गॅप. मग ग ची स्पेलिंग काय? ते सांगतील जी, किंवा त्यांना माहित नसेल तर तुम्ही सांगा. मग या ऍ साठी काय? ए. मग प साठी काय? पी. बघा गॅप. मग नंतर त्यांना एक मास्टर रीडिंग द्या तुम्ही. मास्टर रीडिंग म्हणजे तुम्ही जे शब्द लिहिले का ते त्यांना वाचायला लावा. मग विद्यार्थी कसं वाचतील बघा, बॅट, कॅप, मॅट, गॅप हे शब्द ते कसे वाचतील? कारण तुम्ही त्यांना सांगितलेलं आहे की ऍ साठी ए वापरतात, हे त्यांच्या डोक्यात फिट बसेल. ए चे अनेक उच्चार आहेत, पण ते अनेक उच्चार नंतर शिकवायचे आहेत आपल्याला स्टेप बाय स्टेप. सुरुवातीला त्यांना सांगा ए चा उच्चार ऍ होतो, that's all. दुसरी एक गोष्ट, हे जे काही ए ई I O U यांचे मूळ उच्चार हे आहेत ऍ, ए, ई, अ, ओ किंवा अ. मग यांना शॉर्ट साऊंड पण म्हणतात. बघा, Short vowels.
म्हणजे यांना ऱ्हस्व स्वर, म्हणजे ज्यांचा उच्चार करण्यासाठी कमी वेळ लागतो त्याला शॉर्ट व्हॉवेल म्हणतात. हा, मग नंतर सांगा मुलांनो, आपल्याला नेटची स्पेलिंग लिहायची. नेट, नेट म्हणजे जाळे, जाळ, राईट? मग नेटची स्पेलिंग लिहायची आपल्याला. मग न साठी काय रे? मग ते सांगतील तुम्हाला एन. त्यांना माहित नसेल तर तुम्ही सांगा. मग या ए साठी काय लिहितात आपल्याला? मात्रासाठी काय लिहितात? मग ते सांगतील ई. हा झाला ने. मग ट, नेट, ट ची स्पेलिंग काय? मग ते म्हणतील टी. बघा, नेट. तुम्ही सांगा विद्यार्थी मित्र, आपल्याला मेटची स्पेलिंग लिहायची. मेट म्हणजे मिळाले, भेटले, राईट? बघा, मग ते सांगतील एम. मग या ए साठी काय रे? ते सांगतील ई. आणि ट साठी काय? T, met, right? त्यांना सांगा आपल्याला सेटची स्पेलिंग लिहायची. मग स ची स्पेलिंग काय? ते म्हणतील एस. मग या ए साठी काय? ई. हा लिहिला ई. आणि ट साठी काय? T, set. त्यांना सांगा विद्यार्थी मित्र, आपल्याला गेटची स्पेलिंग लिहायची, गेट. मग ते म्हणतील जी. ग साठी काय? जी, राईट? मग या ए साठी काय? ई. आणि ट साठी काय? T, gate. मग नंतर त्यांना वाचायला लावा. विद्यार्थी मित्र, हे शब्द वाचून दाखवा बरं. मग ते वाचतील नेट, सेट, मेट, गेट. आणि ह्या प्रकारातले अजून त्यांना सप्लिमेंटरी वर्ड्स द्या. कसं वाचता येत नाही बरं का. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, ऍज अ इंग्लिश टीचर म्हणून सांगतोय तुम्हाला, ज्या मुलांना वाचता येतं का त्यांना लिहिता येतं. लक्षात घ्या बरं का, ज्या मुलांना वाचता येतं त्यांना लिहिता येतं आणि ज्यांना वाचता आणि लिहिता येतं का त्यांना बोलता येतं. एकमेकांशी संबंधित स्किल आहेत LSRW, listening, speaking, reading आणि रायटिंग. त्याच्यानंतर त्यांना सांगा की आपल्याला जीपची स्पेलिंग लिहायची, जीप. मग ज साठी काय रे? ते सांगतील जे. मग ई, या ई साठी काय? मग ते म्हणतील आय. हा झाला जी. आणि प साठी काय? पी. झालं जीप, राईट? मग त्यांना सांगा आपल्याला अजून एक शब्द लिहायचा आहे, मिप. मिप साठी एम साठी काय? एम. या ई साठी काय? ते म्हणतील आय. आणि प साठी काय? पी, मिप. त्यांना सांगा आपल्याला ग्रीपची स्पेलिंग लिहायची, ग्रीप. मग ग साठी काय रे? जी. मग ग्र, ग्र, मी तुम्हाला ब्लेंडिंग लेटर शिकवलंय बघा, लक्षात घ्या, राईट? ते ब्लेंडिंग लेटर्स मध्ये बघा, ग्र कसा तयार होतो, म्र कसा तयार होतो, प्र कसा तयार होतो, ट्र कसा तयार होतो, ट कसा तयार होतो. मग त्यांना सांगा, या ग्रीपची स्पेलिंगसाठी आपण काय लिहिणार? जी. मग र चा उच्चार होतो त्याच्यासाठी आर. हा झाला ग्र. मग ई साठी काय रे विद्यार्थी मित्र? ते म्हणतील आय आणि प साठी पी, ग्रीप. नंतर हे शब्द त्यांना वाचायला लावा बघा, जीप, मीप, ग्रीप. अजून द्या त्यांना त्याच्याशी संबंधित शब्द. काय अडचण आहे? लक्षात घ्या, Practice makes man perfect. सरावाने माणूस परिपूर्ण होतो. आणि आपल्याला विद्यार्थ्यांना सिम्पल टू ऍडव्हान्स घेऊन जायचे आहे. मग ती इंग्रजी असू द्या, मराठी असू द्या, गणित असू द्या किंवा इतर कोणतेही विषय असू द्या, राईट? त्याच्यानंतर मुलांना सांगा, चला आपल्याला पॉटची स्पेलिंग लिहायची, पॉट. मग प साठी काय रे विद्यार्थी मित्र हो? पी. मग त्यांना सांगा, अ साठी काय? ओ. आणि ट साठी काय? टी, पॉट. त्यांना सांगा, आपल्याला गॉटची स्पेलिंग लिहायची, गॉट. मग ग साठी काय? जी. या अ साठी काय? ओ. आणि ट साठी काय? टी, गॉट. पुन्हा सांगा, आपल्याला नॉटची स्पेलिंग लिहायची. मग न साठी काय? एन. या अ साठी काय? ओ. आणि या ट साठी काय? T, not. नंतर त्यांची रिडिंग घ्या पुन्हा, म्हणजे ते विसरू नयेत त्यासाठी. पॉट, गॉट, not, right? त्याच्यानंतर त्यांना सांगा, विद्यार्थी मित्र, आपला सन शब्द लिहायचा. सन, सन म्हणजे सूर्य. मग स साठी काय? मग ते सांगतील एस, राईट? मग अ साठी काय रे? ते सांगतील यू. आणि न साठी काय? एन. हा झाला सन. बघा, लक्षात घ्या, SUN, सन. त्यांना सांगा, आपल्याला शब्द लिहायचा आहे फन. मग फ साठी काय? ते सांगतील एफ. अ साठी काय? ते सांगतील यू. आणि न साठी काय? एन. मग sun, fun, gun, run, cup असे अनेक शब्द तुम्ही त्यांना शिकवू शकतात, लक्षात घ्या. मग पुन्हा तुम्हाला रिव्हिजन करून देतो की विद्यार्थ्यांना जेव्हा तुम्ही या स्वरांचा अभ्यास करून घेणार त्यांच्याकडनं किंवा या स्वरांविषयी माहिती देणार, तर पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्या. मी खूप म्हणजे तळमळीने मला काळजी आहे, लक्षात घ्या. प्रत्येक जण इंग्रजी शिकला पाहिजे, गरीबातला गरीब विद्यार्थी शिकला पाहिजे. ज्या पालकांना, ज्या व्यक्तींना इंग्रजी शिकायची आहे, बघा लक्षात घ्या, जेव्हा आपण शिकतो का तर आपल्या मनामध्ये एक विलिंग पॉवर निर्माण होते की मी शिकलो तर मी इतरांना शिकवणार. कारण ज्ञान असेल, माहिती असेल, कोणतंही आपल्याकडे कौशल्य असेल, ती त्या गोष्टी आपल्याजवळ ठेवण्याच्या गोष्टी नाही आहेत, ते वाटण्याच्या गोष्टी, देण्याच्या गोष्टी आहेत. आणि जितकं आपण देणार का तितकं आपलं नॉलेज वाढतं, लक्षात घ्या. मग मला काय म्हणायचं आहे हा जो ए आहे याचे अनेक उच्चार आहेत, पण सुरुवातीला पहिली तर पाचवीच्या विद्यार्थ्यांना अनेक उच्चार शिकू नका. फक्त या ए चा बेसिक उच्चार सांगा ॲ, राईट? या ई चा बेसिक उच्चार सांगा ए, या आय चा बेसिक उच्चार सांगा ई, या ओ चा बेसिक उच्चार सांगा अ किंवा ओ, आणि या यू चा बेसिक उच्चार सांगा अ. कळलं का तुम्हाला? आणि यांना शॉर्ट व्हॉवेल्स म्हणतात. शॉर्ट व्हॉवेल्स म्हणजे काय? ऱ्हस्व स्वर, ऱ्हस्व स्वर. हा, म्हणजे ज्यांचा उच्चार करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, आपण सबस्क्राईब करत नाही. तुम्ही माझे व्हिडिओ बघून जितकं सबस्क्राईब करणार तितकं प्रेरणा मला मिळणार आणि त्या प्रेरणेतून नवनवीन व्हिडिओ मी आपल्या समोर आणणार, राईट? आता सबस्क्राईब करायला काही करोड रुपये लागत नाही किंवा आपल्याला एक रुपये खर्च करायचा नाही, एकदम फ्रीमध्ये आहे. तर सबस्क्राईब बटन दाबा, बेल आयकन या बटनावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत येईल, मिळेल, भेटेल, राईट? तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि इयत्ता पहिली तर पाचवीच्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे स्पेलिंग बनवणं शिका. मी एका स्वराचे चार चार पाच पाच स्पेलिंग घेतलेले आहे. तुम्ही 10 10, 20 20 घ्यायच्या, म्हणजे तुम्ही जेवढ्या स्पेलिंग घेऊ शकता तेवढी विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस होईल, तेवढा जास्त त्यांना एज्युकेशनल एक्सपिरियन्स मिळेल आणि जेव्हा त्यांना एज्युकेशनल एक्सपिरियन्स मिळेल तर त्या अशा प्रकारच्या हजारो स्पेलिंग तयार करू शकतील. धन्यवाद. Thank you.